राज ठाकरेंनी मनसेच्या मुंबई अध्यक्ष आणि उपाध्यक्षांची बैठक बोलावलेली आहे आणि आज संध्याकाळी 6 वाजता बैठकीचं नियोजन केलं गेलंय. आगामी निवडणुकांसंदर्भात आणि पक्षाच्या तयारी संदर्भात स्वतः मनसे अध्यक्ष राज ठाकरे या सगळ्याचा आढावा घेणार आहेत आणि त्याचमुळे राज ठाकरेंनी मनसेच्या मुंबई अध्यक्ष आणि उपाध्यक्षांची बैठक बोलावलेली आहे. आज संध्याकाळी 6 वाजता या बैठकीचं नियोजन असेल. आगामी निवडणुकांसंदर्भात आणि पक्षाच्या तयारी संदर्भात राज ठाकरे आढावा घेणार आहेत. निवडणुकांच्या तोंडावर राज ठाकरे यांच्या पक्षाने सुद्धा कंबर कसायला सुरुवात केलेली आहे. तशा पद्धतीनं नियोजन बैठकांचं दिसतंय आणि आज संध्याकाळी 6 वाजता या बैठकीचं नियोजन करण्यात आलेलं आहे आणि निवडणुकांसंदर्भात आणि पक्षाच्या तयारी संदर्भात एकूणच राज ठाकरे सगळ्याचा आढावा घेणार आहेत. राज ठाकरेंनी मनसेच्या मुंबई अध्यक्ष आणि उपाध्यक्षांची बैठक बोलावलेली आहे. त्यामुळे आज संध्याकाळी 6 वाजता जी बैठक होईल त्या बैठकीमध्ये राज ठाकरे पदाधिकाऱ्यांना काय मार्गदर्शन करतात, काय संबोधित करतात, काय रणनीती असेल या सगळ्याची माहिती देतील, काही सूचना देतात का याकडे सुद्धा लक्ष असेल. मात्र ही होणारी बैठक आगामी निवडणुकांच्या तोंडावर बरीच महत्त्वाची मानली जाते.